Hello, good morning guys, welcome back to my channel. तर आमचं सगळं आवरून झालेलं आहे, आम्ही करते आता चेकआउट. तर तुम्ही पण एकदा लास्ट प्रॉपर्टी बघून घ्या, खूप मस्त प्रॉपर्टी होती. How was your stay?
It was good, it was nice.
Nice food as well.
Yes.
आणि बेस्ट लोकेशन म्हणजे स्विमिंग पूल, जे आम्ही यूज केलं नाही कारण आम्हाला आमच्या डेटवर कॉन्सन्ट्रेट करायचं होतं, आम्हाला पूलमध्ये नव्हतं जायचं. <laughs> मी तर कालचा जो आमचा स्टे होता त्यामध्ये मी गेलेलो पूलमध्ये आणि इथे जायला टाईमच नाही भेटला. मॉर्निंगला आम्ही बीचवर गेलेलो मस्त. आणि हे आमचं कालच्या <laughs> डेटचं डेकोरेशन, थोडी हालत खराब आहे उन्हामुळे.
हालत
तर आता बाय बाय बोलायची वेळ आलेली आहे. ओनेस्ट ओशन ओपल. आता ही प्लांट घेणार आहे एक इथून.
तो ब्लॅक पॅन्थर आहे.
चलिए फिर शुरू करते हैं हमारी रिटर्न की जर्नी, घर वापसी. तर आम्ही जाणार आहे direct Satara, 200 kilometres from here. आम्हाला लागेल आता आंबा घाट. आमची कार इथे पार्क आहे नियॉसनी. गाडीचा कोल्ड स्टार्ट करू आपण. CNG आहे हाफ टंकी, पेट्रोल थोडं टाकावं लागेल कारण आता आम्हाला CNG भेटणार नाही परत. फायनली तिला प्लांट भेटलेला आहे. कोणता प्लांट आहे?
काय माहिती, इंडोर प्लांट आहे पण.
वा, <laughs> गिफ्ट केलं आम्हाला हॉटेलनी.
हा गणेश गुले बीचचा रोडच आहे, मेन रोड. गावातूनच रोड जातो पूर्ण. ग्रामपंचायत गणेश गुले. जी समोर दिसतीये एक कंपनी, ती आहे फिनोलेक्स कंपनी. आणि रत्नागिरीमध्ये फिनोलेक्स कॉलेज पण आहे, ज्यासाठी मी कधीतरी ॲडमिशनला ट्राय करत होतो. माझा एक फ्रेंड पण होता इथे कॉलेजला. जे पण लोक KTM घेतात त्यांनी थोडा विचार करावा, जर पिलियन रायडर जर बसवायचा असेल तर त्याची हालत काय होते. आता ती बघा, ती बाई छोट्या मुलाला पण घेऊन चालली आहे. मस्त बीच ना. तर आम्ही पोहोचतोय आता रत्नागिरीमध्ये. ratnagiri एंटर करताना असेच मस्त व्ह्यूज आणि बर्ड्स बघत आहे. गव्हर्नमेंट ऑफिस दिसतंय कुठलं तरी.
जिल्हा न्यायालय आहे रत्नागिरीचं.
असं काही आपला आहे ratnagiri शहर, बाबासाहेब आंबेडकर चौक. या ट्रिपवर आम्ही कंप्लीट केले 348 किलोमीटर्स आणि अजून 190 समथिंग अजून घरी जायला लागतील. आता आलो आम्ही CNG भरायला. एकदा CNG भरलं की काय टेन्शन नाही परत मध्ये. आजचा पूर्ण घाटच असेल आमचा. आम्ही घेतोय आता पायनॅपल 50ला 2.
हा 60. अच्छा, 50ला एक आहे आणि 50ला एक आहे. 100.
हो, चालेल की 2 दिवस आरामात राहू शकतो ते.
2 दिवस आरामात राहा. मॅडमला काहीतरी दिसलेलं आहे आणि त्यांचे डोळे फिरलेले आहेत. <laughs> डोळे करतायत चमचम. फेवरेट गोष्ट दिसली की. <laughs> क्रॉकरीज. रोडची हालत खूप खराब आहे. रोडचं काम चाललंय, त्यामुळे सिमेंटचा रोड होतोय. हे पूर्ण ratnagiri पासून काम चालू आहे, त्यामुळे खूप खराब रोड आहे. तर हा डोंगर फोडतायत डायरेक्ट रोड बनवायला. लाल मातीचा डोंगर. किती माती आहे, आपल्याला माती घेऊन जायची पाहिजे. आम्ही टर्न घेतलाय राईटला आणि हा आहे मुंबई गोवा हायवे, राजापूर रोड. 71 किलोमीटर नंतर आम्हाला टर्न घ्यायचा आहे मलकापूर रोडवरती. तो आंबा घाट असेल आमचा. आम्ही आलो आता पाली गावात. तर असं गाव आहे पाली. पाली खूप ठिकाणी आहे. साताऱ्यामध्ये पण पाली आहे, रायगडमध्ये पण पाली आहे, आता ratnagiriमध्ये पण पाली आहे. तर आम्ही आता हायवे सोडतोय. तर आम्ही चाललोय लांजा कोल्हापूर साखरपाडा साखरपा. तर हा आम्हाला घेऊन जाईल आता आंबा घाटामध्ये. ह्याची पण अवस्था खूप खराब दिसते रोडची. त्याचं पण काम चाललंय सिमेंटचं.
गुड पार्टीज की नवीन रोड होतोय.
या ह्याला किती वेळ लागेल ते, किती वर्ष लागतील ते माहित नाही. NH 66 राईटला गेला. आता हा ratnagiri kolhapur road आहे. क्या मस्त रोड आहे ब्रो. रोडवर फॉग आलेला आहे. रोडच्या साईडला खूप झाडं तोडलेत हायवेसाठी. हे बघा झाडांची कत्तल. हायवे बडाओ झाड तोडो.
हायवे पण मोठा बरे तुम्हाला तोडायला नको. मग तसेच रोड वापरायचे छोटे.
हायवेवर एवढं हे पण नाहीये वर्दळ. सुट्टीमध्ये होत असेल. रोड वाईड केला असं चाललं असतं.
तर आम्ही थांबलोय काजू फॅक्टरीला, मसाला काजू स्पेशल.
हे 150 रुपये.
150 200 ग्रामचं आहे ना?
हो, 150 ग्राम.
आम्ही घेतलंय हॉट चिली काजू. दाखव काजू फॅक्टरीमधून.
बाय बाय.
हा, <laughs> तर तुम्ही पण या रोडला, आंबा घाटाच्या रोडला आला कधी तर ट्राय करा, मस्त आहे. खूप व्हरायटी आहे त्यांच्याकडे. तर आम्ही ट्राय करतोय हॉट चिली काजू. वा, मस्त आहे. मला वाटतं आता जाईपर्यंत संपेल ते. धुवा धुवा हो गया. इचलकरंजी, ratnagiri. आम्ही जे ते काजू घेतले ते देवळे गावात घेतले. इथून घाट स्टार्ट होईल. मी हायली रिकमेंड करेल की जर तुम्ही ratnagiriला येताय पुणे मुंबईवरून सातारा साईडने, तर पाटण चिपळूणवाला रोड घ्या. हा रोड आत्तापर्यंत मी चाललोय 47 किलोमीटर फ्रॉम ratnagiri. मला अजून 2 किलोमीटरचा रस्ता पण असा नीट प्लेन रस्ता भेटला नाही. तर पाटण चिपळूणवाला रोड एकदम मस्त. वाटलं तर महाबळेश्वरवरून पण चांगला रोड आहे. थोड्या 20-25 किलोमीटर लांब पडेल पण गाडी नीट चालेल. खूप मस्त रोड होते इकडे त्या साईडला. इथे आम्ही चुकी केली, तिकडूनच जायला पाहिजे होतं रिटर्न. ऐकला आवाज? मस्त आंबा घाट चालू झालेला आहे. तर आंबा राहिले फक्त 2 किलोमीटर. तर आंबा गाव येईल आता. आणि ratnagiri जिल्हा आता संपलेला आहे. ते आहे आंबा. Cherry blossom. Madam उठलेली आहे झोपेतून आणि आलाय आता चेरी ब्लॉसम. घाट रस्ता आरंभ, घाट चालू झालाय. अजून एक घाट, घाट पे घाट. आम्ही थांबलोय आता लंचसाठी, राणे डायनिंग रेस्टॉरंट. ही आहे माझी चिकन मसाला थाळी आणि ही व्हेज थाळी. कसलं मस्त जेवण झालेलं आहे. तांबडा पांढरा रस्सा, चिकन आणि स्पेशल व्हेज थाळी खाल्ली आहे. काजूची भाजी, अजून काय होतं, पनीर आणि सोलकढी. तर कधी या रोडला आला, मलकापूरपासून 2 किलोमीटर असेल हे फक्त, तर ट्राय करा राणे डायनिंग. मला खरडा चिकन खायचं होतं, पण ते बोलले खूप स्पायसी असेल, त्यामुळे बोललो नको, प्रॉब्लेम नाही तर खाल्ला असता. मसाला चिकन घेतला मग. मटन पण भेटत होते इथे, मच्छी पण होती. तर भेटूया ब्रेक नंतर. अजून आम्हाला जायचं आहे 100 किलोमीटर्स, 2 तास लागतील अजून. तर बघूया कधी पोचतंय. सारखी कमी, बाकी सब ठीक. What a view. एक आंबाच्या साईडला, आंबा घाटाच्या त्या साईडला पूर्ण जंगल, ग्रीनरी, आणि जसं आंबा क्रॉस केला की असं थोडं काही जंगल नाही, सगळं सुकलेलं ओसाड. महाराष्ट्राचं टर्की. मस्त पवनचक्क्याच पवनचक्क्या आहेत, पूर्ण डोंगर भरलेत पवनचक्क्यांनी. इकडे अजून पण अशा जीप चालतात, फुल भरलेल्या आहे.
आंबामध्ये पण जुन्या जुन्या जीप होत्या. यो यो रायडर कसला झाला होता रायडर. आता आम्ही होतो सांगली जिल्ह्यामध्ये आणि आता आम्ही एंटर झालेलो आहे सातारामध्ये. आता कराड येईलच 20-30 किलोमीटर. लोहारवाडी, 2-3 घाट लागले मध्ये रस्त्यामध्ये. खूप कंटाळा आला, आता झोप येते. जायचंय लवकर घरी, जाऊन झोपणार मस्त, उठणारच नाही लवकर जेवायला पण. पोचलोय कराडमध्ये. आता आमचं घर फक्त अर्धा तासावर आहे. खुशी, घरी जाण्याची खुशी ती पण एक वेगळीच असते. घरी जाण्याची खुशी, एवढा 2 दिवसाच्या ट्रिप नंतर घरी चाललोय तर चांगलंच वाटतं. आणि आपली नदी, कराड गेलं आणि ही नदी आली आता ब्रिजवर आहे. कराडमध्ये खूप काम चालू आहे ब्रिजचं. तर चला घरी पोचल्यावर भेटूया. मी दाखवेल तुम्हाला किती किलोमीटर झाला आणि किती एक्सपेन्स झाला आमचा. समोर बघा प्लेन,
एअरक्राफ्ट आहे.
छोटवाला प्लेन आहे इथं,
एअरक्राफ्ट बोलतात.
एअरक्राफ्ट. मस्त ना. हे कराडमध्ये उतरत असेल एवढ्या खालून जाणार. कोयना डॅमवर आहे ते, कोयना डॅमवरून येतं. कराडमध्ये एअरपोर्ट आहे काय? कमेंट करून मला सांगा कराडमध्ये एअरपोर्ट आहे की नाही. असं असतं टोलवरती. किती वेळ आला? तो finally we are in Satara, राजधानी सातारा. तर फायनली आम्ही घरी पोहोचलो आहे. आमची खूप मस्त ट्रिप झाली आणि आम्ही पूर्ण कंप्लीट केलेत 537 किलोमीटर्स. तर आम्ही 17ला निघालेलो आणि आज आहे 19 तारीख. तर आमची 2 दिवसाची ट्रिप होती. हे आमचं घर. तर तुम्हाला पण जर आमची ट्रिप आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में. Till then bye bye, दसुदानिया.